काय मग गडकिल्ल्यांवरती दिसणारा हा दोन तोंडाचा पक्षी तुम्ही बघितला आहे का? गडकिल्ल्यांच्या प्रवेशद्वारावरती किंवा एखाद्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला एक धड असलेला मात्र दोन डोके असलेला प्राणी बघायला मिळतो. शक्यतो याला पंख देखील असतात. तर या पक्षासारख्या किंवा अर्धमानवासारख्या देह असणाऱ्या प्राण्याला आपण गंडभेरुंड म्हणून ओळखतो. शरभाप्रमाणे गंडभेरुंड देखील एक पौराणिक पक्षी आहे. हिंदू पुराणांनुसार ज्यावेळी भगवान शंकरांनी शरभाचा अवतार घेऊन नरसिंहाला मारलं, त्यानंतर भगवान विष्णूने या शरभाचा सामना करण्यासाठी, त्याला झुंज देण्यासाठी जो अवतार घेतला तो म्हणजे गंडभेरुंड. शब्दाची फोड करायची झाली तर गंड शब्दाचा अर्थ योद्धा, वीर, पती असा होतो. तर भारुंड, भेरुंड या शब्दाचा अर्थ द्विमुखी पक्षी असा होतो. शिवनेरी, रायगड, नळदुर्ग, गोवादुर्ग यासारख्या असंख्य गडकिल्ल्यांच्या प्रवेशद्वारावर, त्यासोबतच मोरगावच्या गणपती मंदिरावर, सिंहगडावरील राजाराम महाराजांची जी समाधी आहे, अशा ठिकाणी आपल्याला हे गंडभेरुंड शिल्प बघायला.